दिग्रस येथील अंजुमन उर्दू विद्यालयाचा प्रकल्प राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीत दुसरा क्रमांक आल्यानं संबंधित विद्यार्थी आणि विज्ञान शिक्षकांचं सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे. चिंतामणी ग्रुप व रोटरी क्लबतर्फे संयुक्तरित्या या प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. चिंतामणी ग्रुप व रोटरी क्लबतर्फे संयुक्तरित्या विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अंजुमन उर्दू विद्यालयानं विज्ञान शिक्षक तारिक खान, नसरुल्ला खान यांच्या मार्गदर्शनाखाली हुसेन फातेमा मुल्ला विद्यार्थ्यांनी सदर राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीत आपले प्रकल्प सादर केले होते. तर या प्रकल्पामधून पवनचक्क्यांद्वारे स्ट्रीट लाईटसाठी वीज निर्मिती हा हुबेहूब आणि अत्यंत कमी खर्चात तसेच टाकाऊ पदार्थापासून तयार करण्यात आलेला प्रकल्प विद्यार्थ्यांनी सादर केला. याला राज्यस्तरावर दुसरा पुरस्कार मिळाला आहे. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरविण्यात आलं.